सोलापूर महानगरपालिकेच्या हद्दीतील गरिबी हटाव झोपडपट्टीत राहणारे राजू पिरंगे यांनी गंभीर आरोप करत पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा आणि पिरंगे कुटुंबाला न्याय मिळावा या मागणीसाठी आमरण उपोषण करीत आहेत.
नमस्कार, माझं नाव राजू उल्हास पिरंगे. माझं नाव राजू उल्हास पिरंगे, राहणार 2 नंबर झोपडपट्टी, सोलापूर. तर 9/6/2025पासून मी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या पूनम गेट येथे आंदोलन करण्यास बसलेलं आहे. तर त्याचं कारण असं आहे की माझ्या व माझ्या परिवारावर झालेल्या अन्यायाचा न्याय मागण्यासाठी इथं मी बसलेलो आहे. सदर घटना अशी की मला व माझ्या परिवारातल्या जे लोकांना माझं राहतं घराची जागा सोडण्यासाठी प्रवृत्त करणारे लोक आहेत काय, तर जागा ही आमची वडिलोपार्जित असून तर ती जागा कब्जा करण्याच्या उद्देशानं मला व माझ्या परिवारातल्या लोकांना मारहाण करून माझ्या घराच्या शेडची तोडफोड करून मला माझं घर कब्जा करून मला तिथं हाकलून लावण्याचा प्रयत्न चालू आहे. तर ह्या प्रयत्नामध्ये सलगरवस्ती पोलीस स्टेशनचे कर्मचारी व सलगरवस्ती पोलीस स्टेशनचे PI साहेब, पोलीस निरीक्षक साहेब हे स्वतः त्यांना त्या गुंड लोकांची मदत करत आहेत. तर त्याच्यामुळं हे सगळं प्रकार घडत आहे व माझ्यावरती अन्याय हे होत आहे. तर सदरील घटना घडण्यासाठी पूर्णपणे जबाबदार हे सलगरवस्ती पोलीस स्टेशनचे निरीक्षक साहेब असून सर्व घटनेची आयुक्त साहेब यांनी चौकशी करून माझ्या व माझ्या परिवाराला न्याय मिळवून देण्यात यावा एवढीच माझी विनंती आहे.